नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कॅचेस विन मॅचेस. सूर्यकुमार यादवने जो झेल घेतला टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये, त्या झेलनेच भारत वर्ल्ड कप जिंकला का? कधीकधी कॅचेस सोडल्यावर त्या मॅचचा रिझल्ट वेगळा लागतो आणि कॅचेस पकडल्यावर सुद्धा त्या मॅचचा रिझल्ट वेगळा लागतो. सूर्यकुमार यादवने जो झेल घेतला तो वर्ल्ड कपचा झेल होता का? कॅचेस विन वर्ल्ड कप हे आपण म्हणू शक म्हणू शकतो. कॅच विन वर्ल्ड कप. इंडियाला लास्टच्या ओव्हरमध्ये सहा बॉ सहा बॉलमध्ये सोळा रनची आवश्यकता होती आणि डेव्हिड मिलरने हार्दिक पांड्याने फुलटास बॉल टाकला आणि त्याच्यावर डेव्हिड मिलरने स्ट्रेटला षटकार मारण्याच्या दिशेने बॉल डेव्हिड मिलरने स्ट्रेटला बॉल मारला. तेथे होता सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवने तेथे अप्रतिम झेल घेतला. तो झेल जर सुटला असता तर तो सिक्स गेला असता आणि साऊथ आफ्रिकेला परत पाच बॉलामध्ये दहा रन्सची आवश्यकता असणार होती आणि डेव्हिड मिलर ऑन स्ट्रायकर होता. डेव्हिड मिलर खतरनाक बॅट्समन आहे वर्ल्डचा. नंतर त्याला पाच बॉलमध्ये दहा रन्स करणे एवढे अवघड गेले नसते. असेच असाच झेल कुलदीप यादवने ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचमध्ये मिचेल मार्शचा घेतला होता. तोही टर्निंग पॉईंट ठरला होता. नंतर दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमध्ये श्रीशांतने जो घेतलेला झेल होता तोही मॅचचा टर्निंग पॉईंट होता. तेव्हा इंडियाला शेवटच्या रनची विकेटची गरज होती आणि साऊथ आफ्रिकेला नऊ धावा, सॉरी, पाकिस्तानला नऊ धावा करायच्या होत्या जिंकण्यासाठी. तर तो त्याही झेलने वर्ल्ड कप जिंकून दिला होता आणि याही झेलने वर्ल्ड कप आपल्या भारताला जिंकून दिलेला आहे. सूर्यकुमार यादवने झेल घेतला, नंतर तो बाउंड्रीच्या बाहेर गेला, नंतर तो आत आला आणि परत झेल घेतला. कॅचेस विन मॅचेस नाही तर कॅचेस विन वर्ल्ड कप आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. सूर्याभाऊच्या कॅचने आपण खरंच वर्ल्ड कप जिंकलेला आहे. तर मित्रांनो, कॅचेस विन टुर्नामेंट हे जवळजवळ सत्य झालेलं आहे. आपण जर चांगला झेल घेतला, एखादा चांगला खेळाडूचा झेल घेतला तर मॅच आपल्या बाजूने फिरू शकते आणि त्या खेळाडूचा झेल जर सोडला तर मॅच तो खेळाडू खेचून नेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कॅचेस या कॅचेसने वर्ल्ड कप, सूर्याभाऊच्या कॅचने आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे का? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.